ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. कळमनुरी तालुका व शहर मराठी पत्रकार संघाच्या वतीने दिला जाणारा गुरुगौरव पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. कळमनुरी तालुक्यात 15 केंद्रे आहेत. या प्रत्येक केंद्राअंतर्गत एका आदर्श शिक्षकाची निवड या पुरस्कारासाठी करण्यात आली आहे. शिक्षकांचे गुणवत्ता वाढीसाठीचे प्रयत्न तसेच त्यांच्या शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल त्यांना गुरुगौरव पुरस्कार शिक्षक दिनाच्या पूर्वसंध्येला जाहीर झाला आहे. या शिक्षकांना लवकरच मान्यवरांच्या उपस्थितीत हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात येणार आहे. तालुका व शहर मराठी पत्रकार संघाच्या वतीने दिला जाणारा गुरुगौरव पुरस्कार हा गोदावरी मारोतराव मुदिराज प्राथमिक शाळा डोंगरकडा, हनुमंत विठ्ठलराव निळकंठे प्राथमिक शाळा आसोला, मनुजा राजकुमार बुरसे प्राथमिक शाळा वारंगा, नागम्मा मोगलेकर प्राथमिक शाळा चापनाथ, सुनील दत्तराव पाटील प्राथमिक शाळा कडपदेव, बळवंत राठोड प्राथमिक शाळा फुटाणा, स्वाती नानाजी दासूद प्राथमिक शाळा मोरवड, AS Surushe प्राथमिक शाळा आखाडा बाळापूर, परमेश्वर विठ्ठलराव दिपके प्राथमिक शाळा पवनमारी, धोंडाबाई माधवराव पद्मसाळी प्राथमिक शाळा पिंपरी, शेख शफीक शेख जानी प्राथमिक शाळा माळेगाव, योगेश भोयर प्राथमिक शाळा जांभरुण, गजानन बालासाहेब साळुंके प्राथमिक शाळा टवा, संगमेश्वर कल्याणे प्राथमिक शाळा सालापूर, शेख रफीक प्राथमिक शाळा चिंचोर्डी, सुरेश होडबे प्राथमिक शाळा वाकोडी व उर्दू विभागातून आयशा पठाण जबीन बशीरुज्जमा खान प्राथमिक शाळा जवळा पांचाळ या शिक्षकांना गुरुगौरव पुरस्कार जाहीर करण्यात आला असून लवकरच मान्यवरांच्या हस्ते या पुरस्काराचे वितरण होणार आहे. दरवर्षी मराठी पत्रकार संघाच्या वतीने गुरुगौरव पुरस्कार देण्यात येणार असल्याची माहिती मराठी पत्रकार संघाचे तालुकाध्यक्ष अलिमुद्दीन कादरी व शहराध्यक्ष सौरभ साखळे यांनी दिली आहे. A7 न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.